कुठल्या देवाची भक्ती केली पाहिजे, आहे की नाही? मग आपण नेहमी म्हणतो काय केलं पाहिजे, कुठल्या देवाची भक्ती केली पाहिजे. आता एकादशी आली की आपण पांडुरंगाचं स्मरण करतो, विठ्ठलाचं करतो. विठ्ठल हा असा एकमेव देव ज्याच्या हातात शस्त्र नाही, असा देव ज्याला अवतार नाही, म्हणूनच जन्मस्थळ नाही, जन्मस्थळ नाही म्हणून पुढची कटकटही नाही, वाद तंटे नाही, असा देव ज्याला अमुक पद्धतीने पूजलं पाहिजे असं बंधन नाही, असा देव ज्याला माऊली म्हटलं जातं, देव आई असल्याचं हे उदाहरण दुर्मिळ आहे. असा देव जो शाप देत नाही, कोपत नाही, हाणामारी करत नाही, कोणतीही विशिष्ट व्रतवैकल्य नाहीत, कोणताही विशिष्ट नैवेद्य नाही, कोणतीही आवडती फुले नाहीत, कोणताही आवडता पोशाख नाही. जशी आई जशी आई आपल्या मुलाला मुलाचा राग, रुसवा, नाराजी, दुःख सगळं सहन करते, तसा हा विठुराया आपल्या भक्तांचे राग, रुसवा, नाराजी, दुःख सगळं सहन करतो. म्हणूनच कदाचित त्याला पुरुष असूनही माऊली म्हणत असावेत. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल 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 विठ्ठल
गाभारा तृप्त असेल, काय मनाचा गाभारा जर तृप्त असेल तर बुद्धीच्या अंतरंगातून उमटणारा प्रत्येक विचार किंवा प्रत्येक क्षण हा दुसऱ्याच्या हिताची वा भल्याची प्रार्थनाच करणारा असतो.
विठ्ठल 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 विठ्ठल
म्हणूनच विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल.
विठ्ठल नामाचा जप झाला. आपण आता विठ्ठलाची आरती म्हणूया. विठ्ठलाची आरती. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगे रुक्माई दिशे दिव्य शोभा, पुंडलिकाचे विटी परब्रह्म आले गा, चरणी वाये भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पंढरीनाथा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा.
जय देव जय देव. तुळशी माळा गळा कर ठेवूनी कंठी, कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटी. देव सुवर नित्य येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पंढरीनाथा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाडा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रुक्माबाई राणी या सकळा, ओवाळी ती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पंढरीनाथा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माझी सोडोनिया देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पंढरीनाथा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती ओ साधू जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती. दर्शन येणा मात्रे तया ओ मुक्ती. केशवाशी नामदेव भावाशी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पंढरीनाथा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. येई ओ विठ्ठल माझे माऊली ये, येई ओ विठ्ठल माझे माऊली ये. निरडावरी कर ठेवूनी या पाये, येई ओ विठ्ठल माझे माऊली ये. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, पंढरपुरी आहे माझा माय बाप. पंढरपुरी हाय माझा माय बाप. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, गरुडावरी बैसुणी माझा कैवारी आला. येई ओ विठ्ठल माझे माऊली ये.
विठोबाचे राज्य आम्ही नीत दीपावळी, विष्णुदास नामा जपे आरती ओवाळी. येई ओ विठ्ठल माझे माऊली ये, येई ओ विठ्ठल माझे माऊली ये. हरी पंढरीनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. विठ्ठल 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 विठ्ठल. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.